Jai Bhim मित्रांनो, कसे आहात? मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज 14 एप्रिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. तर हा दिवस माझ्यासाठी आणि तुम्हा सर्वांसाठी खूप खास आहे. या निमित्तानं मी तुम्हाला एक सांगणार आहे की बाबासाहेबांची जयंती ही भारतातच नाही तर पूर्ण जगात साजरी होते. अगदी युनायटेड नेशन्सनेही या जयंतीला मान्यता दिली आहे. तर चला बोलूया बाबासाहेबांच्या जयंतीबद्दल. तर बाबासाहेबांची जयंती जगामध्ये कुठे कुठे साजरी होते? तर मित्रांनो, ही जयंती प्रामुख्याने भारतात साजरी होते, कारण बाबासाहेब हे भारतीय होते, आपल्या देशाचे संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते. भारतात 25हून अधिक राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात 14 एप्रिलला सार्वजनिक सुट्टी असते. चैत्यभूमीत, मुंबईमध्ये चैत्यभूमीवर, नागपुरात दीक्षाभूमीवर लाखो लोक एकत्र येतात, बाबासाहेबांना फुलांचा हार अर्पण करतात आणि अभिवादन करतात, मनापासून thank you म्हणतात, thank you Babasaheb, धन्यवाद बाबासाहेब. पण फक्त भारतापुरतंच हे सेलिब्रेशन थांबत नाही, तर ही जयंती जगभरात साजरी होते. अमेरिका, ब्रिटन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडसारख्या देशामध्येही भारतीय बौद्ध जे आहेत ते आणि बौद्ध समुदाय मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करतात. विशेषतः कॅनडाच्या ब्रिटिश कोलंबिया प्रांतामध्ये 2021पासून 14 एप्रिलला डॉक्टर आंबेडकर इक्वॅलिटी डे म्हणून मान्यता मिळाली आहे. म्हणजे पहा, बाबासाहेबांचा प्रभाव किती खोल आहे. आता आपण थोडंसं बोलूयात युनायटेड नेशन्सबद्दल. मित्रांनो, बाबासाहेबांची जयंती युनायटेड नेशन्सनेही साजरी केली आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. पहिल्यांदा 2016मध्ये UNने बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीनिमित्त न्यूयॉर्कमधल्या मुख्यालयात एक खास कार्यक्रम आयोजित केला होता. याचा पुरावा जर तुम्हाला हवा असेल तर इंडिया टुडेच्या 12 एप्रिलच्या 2016च्या लेखात मिळेल, जिथे त्यांनी सांगितलं आहे की UNने कॉम्बॅटिंग इनइक्वॅलिटीजवर लक्ष केंद्रित करून हा दिवस साजरा केला. मग 2017 आणि 2018मध्येही असेच कार्यक्रम झाले, जिथे बाबासाहेबांना सामाजिक न्यायाचं जागतिक प्रतीक म्हणून मान्यता देण्यात आली. आणि खास गोष्ट म्हणजे 2024मध्ये UNने प्रथमच 2 दिवस म्हणजे 18 आणि 23 एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीसाठी राखून ठेवले. हे न्यूयॉर्कमध्येच झालं, जिथे 195 देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले. याचा उल्लेख टाइम्स ऑफ इंडियाच्या 24 एप्रिलच्या 2024च्या अंकामध्ये आहे, जिथे त्यांनी सांगितलं आहे की youth led solutions for sustainable development and empowering indigenous youth अशा थीम्सवर चर्चा झाल्या. म्हणजे बाबासाहेबांचे विचार आता जागतिक पातळीवर पोहोचलेत.
पण ही जयंती कशी साजरी होते? भारतामध्ये लोक घरोघरी गोडधोड बनवतात, गोडधोड जेवण बनवतात, नातेवाईकांना बोलवतात, मित्रांना बोलवतात, एकत्र येतात, भाषणं होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात. राष्ट्रपती, पंतप्रधान दिल्लीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करतात. युनायटेड नेशन्समध्ये चर्चासत्र, परिसंवाद आणि धोरणपत्र तयार केले जातात, ज्याचा वापर पुढे संयुक्त राष्ट्रांच्या जनरल असेंब्लीत सुद्धा होतो. उदाहरणार्थ 2024मध्ये तयार झालेली धोरणपत्र सप्टेंबरमध्ये सादर झाली असं टाइम्स ऑफ इंडियामध्ये नमूद आहे. म्हणजेच बाबासाहेबांचा वारसा फक्त साजरा होत नाही, तर तो पुढेही नेला जातोय. तर मित्रांनो, बाबासाहेबांची जयंती म्हणजे फक्त एक दिवस नाही, तर समता आणि शिक्षण आणि न्यायाची प्रेरणा आहे. भारतापासून युनायटेड नेशन्सपर्यंत त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. आज 14 एप्रिल 2025ला आपण ही जयंती साजरी करूया आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न करूयात. बाबासाहेब, तुम्ही आम्हाला दिलेल्या माणुसकीच्या व समानतेच्या प्रकाशाबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. Thank you Babasaheb for everything. We are here because you was. तर सरते शेवटी मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही बाबासाहेबांची जयंती आज कशी साजरी करणार आहात किंवा कशी साजरी केली आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Jai Bhim, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये.